आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की अचलपूर तालुक्यातील सुप्रसिद्ध समाजसेवक असणारे आणि सर्वसामान्य लोकांच्या प्रत्येक गरजेसाठी इकडे तिकडे धडपणारे असणारे Kunal Dhepe याचा अमरावती या ठिकाणी भयानक अपघात झाला आहे. अपघात असा झाला म्हणते की एका टू व्हीलरवरून ते पडले अशी प्राथमिक माहिती आहे. अ, लय जणांचे फोन आले आणि त्याच्या पायाहून टिप्पर गेलं असून ते उपजिल्हा म्हणजे त्या ठिकाणचे जिल्हा रुग्णालय अमरावती या ठिकाणी भरती केलं गेलं आणि तिथून तब्येत जास्त क्रिटिकल झाल्याच्यानं त्याले ॲक्सॉन हॉस्पिटल अमरावती या ठिकाणी पाठवण्यात आलं असून सध्या त्याच्यावर उपचार चालू आहेत. त्याचा एक पाय पूर्णतः गेल्याची प्राथमिक माहिती असून Kunal Dhepe येले ॲक्सॉन नावाच्या खाजगी दवाखान्यात भरती केलं असून तालुक्यातील मोठ्या प्रमाणात नागरिक, समाजसेवक, राजकार्य राजकीय जे मंडळी आहे यानं ॲक्सॉन हॉस्पिटलच्या दिशेनं सध्या धाव घेतली आहे. Kunal Dhepe येले ओळखत नाही असा अचलपूर तालुक्यातला एकही माणूस नाही. कायम निरा इकडे तिकडे कुठे बिचारा पोटात काही असो का नसो कायम लोकांच्या प्रत्येक गोष्टीसाठी धडपणारा Kunal Dhepeचा अमरावतीत भयानक अपघात झाल्याची माहिती वाऱ्यासारखी पूर्ण तालुक्यात पसरली असून पण त्याची तब्येत क्रिटिकल आहे, पण सध्या ॲक्सॉन हॉस्पिटल अमरावती या ठिकाणी भरती आहेत.